चला तर मंडळी, आता मुलांच्या शाळा सुरू झालेल्या आहे आणि रोजचा 7 दिवसाचा मेनू काय करायचा. आता अशा नवीन नवीन नाश्त्यामध्ये जर आपण डिशेस बनवले की मुलं खूप आवडीनं खातात. ज्यांना खायची नसेल इच्छा तरीसुद्धा खातात. तसे तर घावणे सर्वांनाच आवडतात, लहानापासून मोठ्यापर्यंत. तर चला आजची घावण्याची रेसिपीसुद्धा आपण अशीच एकदम सोप्या पद्धतीने बनवणार आहे. तुम्हालासुद्धा बनवायला आवडेल आणि खायलासुद्धा आवडेल. तर चला, तर एका दिवसाआधी आपण हे पूर्वतयारी केली की दुसऱ्या दिवशी झटपट 10 मिनिटात हा नाश्ता बनवून आपण रेडी करू शकतो. असा हा घावण्याची मस्त डिशेस आहे. तर चॅनलला नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करणं विसरू नका. तर इथं आता 2 वाजलेले आहे आणि इथे मी 3 डाळी घेतलेली आहे, उडदाची, मुंगाची आणि इथे मसूरची. तर इथे 50-50 ग्रॅम घेतलेली आहे मी आणि उडदाची डाळ जी आहे तर हे 3 टीस्पून घेतलेली आहे. तर पाहू शकता तुम्ही, तिन्ही डाळी आपल्याला एकत्र घालायच्या आणि स्वच्छ धुवून घ्यायच्या. तर आता तुम्हाला याच्यामधली कोणती डाळ आवडत नसेल तर स्किप करू शकता, अशी काहीच हरकत नाही. 2 डाळीने किंवा एका डाळीने सुद्धा बनवू शकता तुम्ही. तर 3 डाळी जर घेतल्या की एकदम पौष्टिक असा नाश्तासुद्धा बनतो. मुलं हे डाळी खात नाहीत तर आवडीनं नाश्तासुद्धा खातात. तर हा मस्त स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता पाणी एक बोट वर येईपर्यंत डाळीच्या एवढं पाणी घालायचं, चांगलं इथं भिजू द्यायचं 3 ते 4 घंटे. आता मी 2 वाजता भिजू घातली होती, तर आता संध्याकाळचे 6 वाजलेले आहे आणि चांगली डाळ इथं मस्त परफेक्ट भिजल्या गेलेली आहे. पाहू शकता तुम्ही, दाबली तर दाबल्या जातो. तर आता 6 वाजलेले आहे, एका दिवसाची आधीची हे प्रोसिजर आहे आपली. तर मस्त इथं डाळ आता वाटून घ्यायची आहे आपल्याला आणि एकदम बारीक वाटून घ्यायची आहे, एकदम पिठासारखी. त्याच्यामुळं मस्त घावणे जे येतात ते एकदम जाळीदार बनतात, मस्त परफेक्ट. हा मस्त डाळीचा पेस्ट मी वाटून घेतलेला आहे. आता एका बाउलमध्ये आपल्याला ट्रान्सफर करायचा आहे. तर ट्रान्सफर मोठ्या भांड्यामध्ये केलं की फॉर्मेट होण्यासाठी इथे आपल्याला मोठंच भांडं हवं. तर बघू शकता तुम्ही, मस्त डाळ मी इथे वाटून घेत आहे. दोन्ही थोडं थोडं 1-2 टीस्पून पाणी घालून चांगलं इथं बॅटर तयार करायचं. तर अशा पद्धतीने मी इथे सर्व वाटून घेतलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. तर आता हलक्या हाताने आपल्याला इथं काहीच न टाकता फिरून घ्यायचं आहे, मस्त फेटून घ्यायचं आहे. हलकं फुलकं जेवढं बॅटर आपण आत्ताच तयार केलं ना की मस्त असा फॉर्मेट होण्यासाठी त्याला वेळ मिळतो. तर चांगलं इथं आता आपण फेटून घेतलेलं आहे, पाहू शकता. आणि डाळ चांगली इथं मस्त फेटल्या गेलेली आहे. आता झाकून ठेवायचं आहे आपल्याला ओव्हरनाईट. तर त्याच्या खाली एक प्लेटसुद्धा घ्यायची, कारण की वर जर आलं तर बॅटर प्लेटमध्येच जाते आणि इथे आपल्या किचनच्या ओट्यावर काहीच घाण होणार नाही. तर बघू शकता तुम्ही, आता संध्याकाळची आपण भिजू घातली आणि सकाळचे 9 वाजलेले आहे. चांगलं इथं फॉर्मेट झालेलं आहे आपल्या डाळी, पाहू शकता तुम्ही, मस्त वरपर्यंत आलेला आहे, काहीच खाली पडलेलं नाही, एकदम जाळीदार इथं फॉर्मेट केलेली आहे डाळ आपण.
तर आपण अशी एका दिवसाची आधी तयारी केली की मस्त घावणे जे आहे परफेक्ट बनतात, काहीच वेळ लागत नाही बनवायसाठी. तर आता माझ्या घरी काही झोपलेले आहेत, मुलं झोपलेलेच आहे. तर आता मी गरमागरम इथं बनवणार आहे जेवढे उठले त्यांच्यासाठी. तर फटाफट इथं आपल्याला फेटून घ्यायची आहे, डाळ हलकी फुलकी करून घ्यायची आहे. जेवढे गुटल्या वगैरे राहतात ते फेटल्यामुळं सर्व निघून जातात. आता इथं अजवाईन आणि कलोंजी टाकायची. तर हाताने क्रश केली की मस्त असा एकदम स्वाद मस्त जबरदस्त वाढवतो. तर चवीनुसार मीठ घालायचं, जास्त काही मसाले घालायचे नाही. एकदम आपण मस्त जबरदस्त इथं घावणे तयार करत आहे. तर आता पाणी घालायचं आहे अर्धा कप, जेवढं आपल्याला घालायचं बॅटर पाहून पाणी घालायचं, कमी जास्त पाण्याची क्वांटिटी होऊ शकते. तर आपल्याला जास्त पातळी नाही, जास्त घटही नाही. आता हे बॅटर जे आहे डोस्यासाठी तयार झालेलं आहे, इडलीसाठी तयार झालेलं आहे आणि आपेसुद्धा बनवू शकता. आता तुम्हाला या रेसिपी कोणती आवडते याच्यामध्ये तुम्ही बनवू शकता. पण आज आपण घावण्याची तयारी केलेली आहे तर घावणेच बनवणार. तर तुम्हाला सांगत आहे की बॅटर 3 रेसिपीसाठी आपण इथं परफेक्ट तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही. तर चला आता घावणे तयार करायची वेळ आली. इथं तवा घ्यायचा, चांगला इथं कडकडीत गरम करायचा, ऑइल घालून पुसून घ्यायचा. आता घावणे जे आहे छोटे मोठे तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथं बनवू शकता. मी घावणे जास्त मोठेही नाही आणि जास्त छोटेही नाही. आता इथं तुम्ही पनीर चीजही वापरू शकता याच्यावर, किंवा इथं भाज्या वगैरे टाकू शकता, तुम्हाला जसं आवडत तसं असेल तसे. मी इथं फिके बनवत आहे, मुलंही खातात आवडीनं आणि आपणसुद्धा खातो. तर बघू शकता मी काहीच टाकलेलं नाही. 1-1.5 मिनिट मस्त परतून घ्यायचे एका साईडला, नंतर फिरून घ्यायचे, असे 3-4 मिनिट लागतात. आता गॅसवर डिपेंड आहे, तुमची गॅस स्लो आहे, कमी आहे, जास्त, पण मीडियम गॅसवर घावणे बनवले की मस्त कुरकुरीत एकदम सॉफ्ट रुईसारखी इथं एकदम लुसलुसीत बनतात. तर थोडं थोडं ऑइल घालायचं, परतून परतून इथं 1-1.5 मिनिट द्यायचं एका एका बाजूला. मस्त घावणे असे जाळीदार तयार होतात, खायलाही खूप टेस्टी लागतात. कोणत्याही चटणीसोबत हे घावणे एकदम जबरदस्त लागतात. किंवा इथे तुम्ही तडका लावून डाळसुद्धा इथं तिखट बनवली की त्याच्यासोबतसुद्धा खाऊ शकता. दुपारच्या जेवणातही बनवू शकता, नाश्त्यामध्येही बनवू शकता किंवा 4 वाजताच्या भुकेमध्ये बनवू शकता. जसं तुम्हाला आवडत असेल तशा पद्धतीने तुम्ही इथं घावणे बनवून तयार करू शकता. बघू शकता मस्त घावणे जाळीदार कलरफुल इथं आपले तयार झालेले आहे, एकदम हेल्दी आहे. सर्व डाळी इथं आपण ॲड केलेले आहे. तिन्ही डाळी जे तुम्हाला आवडत नसेल अशा पद्धतीने बनवले की डाळीसुद्धा खाल्ल्या जातात. आता डाळीमध्ये तर खूप सारे प्रोटीन वगैरे राहतात, तुम्हाला माहीतच आहे. तर असे घावणे मी एक एक तुम्हाला दाखवते की तुम्ही एकसुद्धा बनवून तयार करू शकता एकामागे एक. तर असे परफेक्ट बनतात. 1-1.5 मिनिट द्यायचं, थोडंसं ऑइल घालायचं आणि परतून परतून 2 ते 3 मिनिट लागतात. मस्त परफेक्ट घावणे सकाळी सकाळी गरमागरम कोणत्याही चटणीसोबत तर एकदम जबरदस्त. इथं मी टमाटर सॉससोबत ही सर्व करीन, त्याच्यामुळं मस्त लागतात. इथे याच्यावर तुम्ही पनीर, चीज किंवा अशा भाजीपाला याच्यावर तुम्ही मस्त किंवा इथे आलूची चटणीचं बॅटर, जसं तुम्हाला आवडत असेल तसे घावणे याच्यावर टाकून एन्जॉय करू शकता. अशा पद्धतीने सर्व घावणे तयार करायचे, जबरदस्त लागतात. बघू शकता तुम्ही, मस्त लुसलुसीत घावणे तयार होतात. अशी स्टेप बाय स्टेप तुम्हाला घावणे तयार करायचे. एक एकही बनवू शकता तव्यावर किंवा नॉनस्टिक घ्या. हे माझा नॉर्मल तवा आहे, जे पोळ्या वगैरे आपण टाकतो तोच तवा आहे, त्याच्यामुळं जबरदस्त घावणे तयार होतात. आता नॉनस्टिक तवा जरी घेतला तरी चालेल, काहीच हरकत नाही. जसा तुमच्याजवळ वेळ आहे तसे तुमच्याजवळ भांडे आहे तसे घावणे तुम्ही तयार करू शकता. एकदम परफेक्ट घावणे तयार होतात, मस्त छोटे छोटे. तर चला, सर्व अशाच पद्धतीने घावणे बनवून तयार झालेले आहे. गॅस बंद करायचा आणि एका प्लेटमध्ये सर्व करायची. ही टमाटर सॉस आणि हे गरमागरम घावणे. आता एक प्लेट तर मी सजवत आहे माझ्यासाठी आणि मिस्टरांसाठी. तर जबरदस्त घावण्याची रेसिपी तयार झालेली आहे. बघू शकता, छान मस्त इथं घावणे गरमागरम टेस्टी एकदम लुसलुसीत, जर दाबून पाहिले तर काहीच तुटत नाही आणि एकदम परफेक्ट घावणे तयार झालेले आहे.
कशी वाटली आजची घावण्याची रेसिपी नक्की मला कमेंट करून कळवा. आवडली थोडीशी बी तर please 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 like share subscribe करणं बिलकुल विसरू नका. अशाच नवनवीन चटपटीत रेसिपी बघत राहा, एन्जॉय करत राहा, मेन म्हणजे खात राहा. तर भेटू मंडळी अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.